नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत सध्या देहू फाटा येथे चाकणमध्ये. अं, इथे आपण कानिफनाथ गॅस वेल्डिंग किंवा काने कानिफनाथ फॅब्रिकेटर्स यांच्याकडे आलेलो आहोत. मालकाला भेटू. नमस्कार मालक, काय नाव सर आपलं?
नमस्कार. सचिन हारे.
अं, सर हे कधीपासून चालू केलं आपण?
त्याला आपण दोन तीन वर्ष झाले.
दोन तीन वर्ष. आणि पहिले कुठं करत होता?
पहिले इथंच होतं आपलं.
हा.
पहिले फॅब्रिकेशन चालू होता, टेक्स्चरचे आपण काम करतो.
हा, आणि हे कुठून शिकलात तुम्ही? कुठून शिकला ते काम?
आपण फॅब्रिकेशन इथं शिकलेलो आहे.
नाही, हे जे तुम्ही जे टाकाऊतून करता ना, हे हे कुठून शिकलं?
हा. ते टाकाऊ म्हणजे टाकाऊ टिकाऊ बनवतो आपण.
हा हा.
खेळणं बिळणं आपण रिपेअरिंग करायचं नाही.
बरं बरं.
त्यापासून एक आपल्याला म्हणजे काय आलं की बाबा आपण असं बनवू शकतो नाही का?
हम्म, हम्म.
त्याच्यापासून आपण किराया पांघरापासून
आता हे तुम्ही कुठं कुठं पाठवू शकता?
आपण पण ऑल इंडियामध्ये सगळीकडे पाठवतो.
ऑल इंडियामध्ये कुठं पण. आणि साताऱ्याला.
आता साताऱ्याला बरोबर पाठवतो, कराडला पाठवतो,
आता जवळपास मी चौकात वगैरे बघतो कुठं, तर हे चौकामध्ये वगैरे लावतात.
चौकात वगैरे, चौकामध्ये गार्डन तिकडे आपण काम,
मी पुण्यामध्ये पण खूप ठिकाणी बघितलं होतं, पण माहीत नव्हतं.
कारण की आपण
कारण की काय असतं, कोणाला करायचं असतं माहीत नसतं की बाबा कुठे आहे काय आहे ते.
कोणाला कोणाची ऑर्डर असते तर आहे असं म्हणून भेटत नाही.
चालतं. आपला पत्ता काय सर?
देवगाव येलवाडी, येलवाडी देवपाटा जोगेश्वर मिसळ सेंटर.
हा, चालतं. मित्रांनो, तुम्हाला अं, यांचा नंबर जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. आणि यांनी काही छोटे खेळणे सुद्धा बनवलेले आहेत लोखंडी, ते पण आपण बघूयात. हे असं गार्डनमध्ये वगैरे लावायच्या वस्तू आहेत. या छोट्या छोट्या गाड्या आहेत, पूर्ण टाकाऊतून टिकाऊत अं, बनवलेले आहे. छोटे वाहन आहेत. हे तुम्ही कॅफेला वगैरे कुठं पण वापरू शकता. आणि हे जे आता जे आता याच्यामध्ये क्लच प्लेट वगैरे दिसले, काही व्हील दिसलेत, तर हे नेमकं तुम्ही अं, असं लागणारे आयटमच आणता का काही पण घेता आणि ते ऍडजस्ट करून घेता इथे?
हो. नाही, आपण हे- अशी जी वस्तू लागते ना अशी आपण घेतो. ते भांगारामधून उचलतो, स्पेअर पार्ट मधनं, गॅरेज मधनं काय मटेरियल घेतो नाही का, त्याच्यापासून आपण बनवतो.
हा हा. हा हा. हम्म, कारण की मी बघितलं काही क्लच प्लेटचे पण काही पार्ट होते.